नमस्कार मित्रांनो, हार्ड वर्किंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता, हे ऊसाची शेती आहे. ऊस येण्यासाठी साधारणतः दहा ते अकरा महिने लागतात. दहा ते अकरा महिन्यामध्ये जे ऊसाला खाद लागतो, सेंद्रिय खत तसेच रासायनिक खत हे गरजेचे आहे. त्याच्याशिवाय उत उत्पन्नामध्ये वाढ होणार नाही. ते जर खत टाकला नाही तर आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होऊ शकणार नाही. बघा, हे आमचे शेजारी आहेत, यांनी अडीच एकर ऊस लावलेला आहे. तर हे चार वर्षांनी ऊस लावले लावित आहेत शेतीमध्ये. ह्यांना ह्या वर्षीच्या ऊसामध्ये साडेपाच लाख रुपयाचा नफा प्राप्त झालेला आहे, ते पण अडीच एकरमध्ये. म्हणजे एकरी ह्यांना सत्तर बहात्तरचा उतार आलेला आहे. हे फक्त सेंद्रिय खत चा वा सेंद्रिय खताचा वापर करतात, बघू शकता. आणि हे दुसऱ्या वर्षीचे खोडवा आहे, बघू शकता. हे एवढं दाट फुटलं आहे ना, पहिल्या वर्षी एवढं खोडवं फुटलेलं नव्हतं. बघू शकता, हे बघा, हे काकऱ्या. आणि पाणी द्यायला हे हायगाई करीत नाहीत, कंटिन्यू पाणी यांच्या रानामध्ये चालू राहते. उसाला पाणी आणि खत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, जे की ते कंटिन्यू द्यावे लागते. बघू शकता, हे अडीच एकरचा तुकडा आहे हे ऊसाचं. आणि ह्या वर्षी त्यांनी नवीन एक एक एकर ऊस लावलेला आहे. बघा, ही ऊसाची शेती कशी वाटली तुम्हाला हे ऊसाची शेती, तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला उत्पन्नाचे वाढ करायची असेल तर तुम्ही रासायनिक खत वापरणं गरजेचं आहे. एवढंच मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.